महसूल विभागांतर्गत तलाठी सरळ सेवा भरती म्हणजेच ग्राम महसूल अधिकारी या पदासाठीची भरती प्रक्रिया 1700पेक्षा जास्त जागांसाठीची राबवण्यात येणार आहे. आणि या संदर्भात पाहू शकता कार्यवाही ही सध्या सुरू असून जाहिरात कधीपर्यंत येणार आहे याबद्दलची अपडेट आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहूयात. याबद्दल अपडेट प्राप्त झाली आहे आणि यानुसार जी ग्राम महसूल अधिकारी अर्थातच तलाठी या पदासाठीच्या 1700पेक्षा जास्त जागांसाठीची सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर या संदर्भात पाहू शकता वाशिम जिल्ह्याअंतर्गत जी आकडेवारी जाहीर करण्यात आली होती संवर्ग आहेत, यामध्ये तलाठी संवर्ग या ठिकाणी पाहू शकता 1 जानेवारी 2024च्या आधारे कार्यरत कर्मचारी संख्या 253 असून 1 जानेवारी 2024च्या आधारे ज्येष्ठता प्रसिद्ध केल्याचा दिनांक ही कार्यवाही सुरू आहे सेवा ज्येष्ठता यादी तयार करण्यासाठीची. तर ही एक अपडेट प्राप्त झाले म्हणजे त्यासाठीची सेवा ज्येष्ठतामध्ये उमेदवार जे आहे त्यांची यादी तयार केली जाईल आणि त्याच्यानंतर रिक्त जागांसाठीची माहितीसुद्धा आपल्याकडे प्राप्त होईल. तर 1700पेक्षा जास्त जागा ह्या रिक्त आहेत अशी माहिती आपल्याला प्राप्त झाली आहे. वित्त विभागाची मान्यता प्राप्त मिळताच म्हणजे मान्यता प्राप्त होताच लगेच परीक्षा होणार आहे. या संदर्भात जी अपडेट आहे म्हणजे 100% 1700 जागा ह्या भरल्या जाणार आहेत तलाठी पदासाठीच्या. राज्यात तलाठीच्या 1700 जागांवर भरती प्रक्रिया उमेदवारांना दिलासा मिळालेला आहे. पाहू शकता यामध्ये बहुचर्चित तलाठी अर्थात ग्राम महसूल अधिकाऱ्याच्या तब्बल 1700 पदे हे रिक्त आहेत आणि ही पदे लवकरच भरली जाणार आहेत आणि त्याची प्रक्रिया देखील सुरू असून पाहू शकता करण्यात आली असून केवळ वित्त विभागाची मान्यता मिळताच ती भरली जाणार आहेत. आणि त्यामुळे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या राज्यातील उमेदवारांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकापूर्वीच खुशखबर म्हणजे जाहिरात जी आहे ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची प्रक्रिया ही सुरू होण्याची शक्यता आहे. आता तुम्ही पाहिलं जर निवडणुकीची आचारसंहिता ही नोव्हेंबरपर्यंत लागू शकते, म्हणजे नोव्हेंबर म्हणजे ऑक्टोबर पाहू शकता आता ऑगस्ट चालू आहे, सप्टेंबर ऑक्टोबर पुढच्या 2 महिन्यामध्ये ही भरती प्रक्रियेची जाहिरात येण्याची शक्यता आहे. तर राज्यात 2023 साली तलाठी पदांसाठी मेगा भरती करण्यात आली होती. यामध्ये 4793 पदांची जाहिरात काढण्यात आली होती आणि त्यातील 4292 उमेदवारांनी राज्यभरात नियुक्तीचे आदेश देण्यात आले आहेत आणि त्यापैकी पाहू शकता 3850 उमेदवारांनी पदभारसुद्धा स्वीकारला आहे. त्यामुळे पाहू शकता जाहिरातीपैकी 943 ग्राम महसूल अधिकाऱ्यांना जागा ह्या अद्यापसुद्धा रिक्त आहेत आणि शिवाय त्या व्यतिरिक्त 775 पदे आता रिक्त आहेत. असे सर्व मिळून 1700 पदे रिक्त असून ती भरती करावी लागणार आहे आणि त्यानुसार राज्य शासनाच्या वतीने आता ही प्रक्रिया जी आहे ही सुरू करण्यात येणार असल्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या लेखी उत्तरात आमदार दाते यांना दिलं होतं. पाहू शकता जे पावसाळी अधिवेशन झालं होतं या पावसाळी अधिवेशनामध्ये गेल्या महिन्यामध्ये त्यांनी हे उत्तर दिलेलं होतं.
परिणामी अशा राज्यात पाहू शकता आत्ता राज्यामध्ये 1700 ग्राम महसूल अधिकाऱ्यांची पदे रिक्त ही भरली जाणार आहेत आणि स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या उमेदवारांना डिसेंबर अखेरपर्यंतच ही आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता तज्ज्ञांकडून व्यक्त केली जात आहे. दरम्यान पाहू शकता 2023 सालच्या ग्राम महसूल अधिकाऱ्यांच्या पदभरतीची परीक्षा आयोजनातील गैरप्रकार आणि नियुक्तीवेळी पेसा क्षेत्रातील पदांची भरती उमेदवारांकडून राज्यातील 13 जिल्ह्यात समस्या निर्माण झाली होती. परंतु न्यायालयाच्या निर्णयाच्या प्रतीक्षेत असलेले शासनाने पेसा क्षेत्रातील उमेदवारांना 19 महिन्यासाठी नियुक्तीचे आदेश दिले नाहीत आणि त्यामुळे पाहू शकता या निर्णयामुळे उमेदवारांची पुढील नियुक्तीबाबत सुद्धा हा निर्णय होणार आहे. या संदर्भातली माहिती अशा पद्धतीने आपल्याला प्राप्त झाली आहे. जिल्ह्यामध्ये 173 नियुक्ती ज्या आहेत ह्या नाशिक जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत. तर प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना सुद्धा नियुक्ती दिली जात आहे. प्रतीक्षा यादीची जी कालमर्यादा आहे ही 6 महिन्यासाठी वाढवण्यात आली होती, म्हणजे सप्टेंबरपर्यंत असणार आहे. तर शासन स्तरावर ही भरती प्रक्रिया राबवण्यासाठीचं नियोजन सध्या सुरू आहे. महसूल विभागांतर्गत आणि वित्त विभागाची मान्यतासुद्धा लवकरच याला प्राप्त होईल. तर जाहिरात प्रसिद्धीची प्रक्रिया शासन स्तरावरून राबवण्यात येईल आणि या प्रक्रियेतील नाशिक जिल्ह्यातील रिक्त जागासुद्धा भरल्या जातील. आणि सध्या पाहू शकता मागील भरतीतील प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना सुद्धा नियुक्ती देण्याची प्रक्रिया ही सध्या सुरू आहे. प्रत्येक जिल्ह्याअंतर्गत जी प्रतीक्षा यादी आहे हे प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना ज्यांनी निवड यादीतील उमेदवारांनी त्यांची नियुक्ती स्वीकारली नाही, त्यांचे कागदपत्र पडताळणीमध्ये अपात्र ठरलेत किंवा गैरहजर राहिलेत, या कारणामुळं प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना स्थान दिले जात आहे. आणि यानंतरनं 1700पेक्षा जास्त पदे जे रिक्त राहत होत आहेत, ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये जी जाहिरात आहे ही येण्याची शक्यता आहे. निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वीच ही भरती प्रक्रियेची जाहिरात जाहीर होईल आणि त्यानंतर कदाचित ही परीक्षा होऊ शकते. या संदर्भात लवकरच आपल्याला अपडेट जे आहे वित्त विभागाची मान्यता प्राप्त झाल्यानंतर ही अपडेट आपल्याला प्राप्त होईल. तर सरळ सेवा भरती प्रक्रिया तलाठी ग्राम महसूल अधिकारी या पदासाठीच्या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.